हॅलो गाईज, तुमचं स्वागत आहे आपल्या न्यू ब्लॉगमध्ये. तर खूप महिन्यापासून आपले ब्लॉग येत नव्हते, पण आता येतील, तुम्ही टेन्शन नका घेऊ. आज आहे आमच्या स्कूलचा ANNUAL DAY. तर गेल्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल कसा धमाल केला होता आपण, तोच धमाल यावर्षी पुन्हा करणार आहोत. आणि आजचा ब्लॉग पूर्ण एंडपर्यंत बघा, खूप मजा येणार आहे या ब्लॉगमध्ये. तर पूर्ण एंडपर्यंत राहा आणि एन्जॉय करा आपल्या ब्लॉगला. ब्लॉग आवडला असेल तर ब्लॉगला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करून सांगा तुम्ही सर्व कसे आहेत. तर चला आता बाहेर बघूया आपण काय चालू आहे. गाईज बघा आपली पोरा इथं बसले आहेत. अरे वंशू पण आलाय बघा.
बघू शकता सफाई.
हाय कर.
हाय.
हे बघा सम्या, सम्या is back.
तो क्या नाचो मैं?
तर आत्ता वाजायला येतील एक.
आता आम्ही चाललो मिष्टीला आणायला जरा वेळ.
चला आपण जाऊ मिष्टीला आणायला. मिष्टीला आणायचा टाईम झाला आता, 1 वाजतील आता. चला आता मिष्टी पण दाखवतो तुम्हाला कशी झाली आता. चला गाईज आपण जाऊ आता मिष्टीला आणायला.
गाईस तुम्हाला मिष्टीचे शालेन गेल्यावर भेटतो.
चला आता तुम्हाला रस्त्यात भेटू आपण.
बसू ना.
तर गाईज आता आम्ही पोचलो मिष्टीच्या शाळेजवळ. आता मिष्टीची शाळा सुटेल जरा टायमात. चला आपण मिष्टी आले की तुम्हाला दाखवतो.
ही बघा गाईस मिष्टी आलेली आहे.
अरे बाबा झाडे सर आता इकडे बघ,
हे इकडे बघ.
हाय कर, हॅलो गाईज कर. त्याला लाजते आता, ये रे लाजते कला. हॅलो गाईज कर. तर गाईज बघा आपली मिष्टी. हाय कर,
हाय.
बोल ना पहिले कशी बोलायची. Hello guys.
Hello guys.
Guys बघा मिष्टी केवढी मोठी झाली आपली. इकडे बघ. गाईज बघा आपली मिष्टी केवढी मोठी झाली. हाय कर परत, हाय कर.
Hi.
पहिले कशी बोलायची तशी बोल.
Hello guys.
तुमचं स्वागत आहे
आमचं स्वागत आहे
आपल्या न्यू ब्लॉग मध्ये.
लाजते नुसती. चला काय, आता घरी गेल्यावर भेटतो तुम्हाला. काय ते बघा, मिष्टी आली आपली. हाय कर आता, परत हाय कर, नवीन हाय कर.
हाय.
हाय. पकड. आता मी पोचलो घरात. चला आता आपण टायमात बघू. लाईटी बिटी सगळं बंद करताना कधी दुश्मन येणार का माहीत. चला बाय. तर गाईज, आता आम्ही जेवायला बसलो. बघा, मामा आले आमचा. बघा वंशू. बघा, चिकन बनवले आणि बकऱ्याचा मटण आहे. बघा चुटकी. चला आता जेवले की तुम्हाला भेटतो. तर गाईज, मी आत्ताच रेडी झालो आणि जेवल्यानंतर डायरेक्ट हा सीन टाकला मी. आत्ताच रेडी झालो मी. बघा, आता स्कूलमध्ये चाललो मी. बघा, आता मी डायरेक्ट चाललो स्कूलमध्ये. चला आपण आता जाऊया डायरेक्ट स्कूलमध्ये. आणि बाहेर बघा कोण आले, तुम्हाला दाखवतो, थांबा बाहेर.
आता ब्लॉग वर गाडी चमकून ठेवते तो.
पॉलिश बिलिश केली का गाडीला? विपुल सांग तिकडे चल, इकडे तिकडे बघ. विपुल सांग चल. अरे छोटा.
लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
चल मग मी आता चाललो.
परत चालू केलं तर.
अरे हो, जा ना. तर काय, आता आम्ही आलो हार्दिकला घ्यायला. बघा, भरोडी गावात होतो आम्ही आणि भरोडी गावात आम्ही भासरलेलो. तर हार्दिक आता भेटला मला. आता गेले तो घरी, आता येईल तेव्हा आपण जाऊ.
दोन दोन मोबाईल.
बघा गाईज, हार्दिक आला आता. मोबाईल विसरलेला. गाईज, आता आम्ही चाललो डायरेक्ट शाळेत. शाळेत आपली पोरं थांबलेत जराशी. चला आता डायरेक्ट. आणि आम्हाला घेऊन गेलाय. काय झालं रे दुकान? बघा हे दुकानाजवळ आम्हाला याने बोलवलेला.
मना दाखव.
ड्रायव्हरला दाखव आमच्या. चला काही, आता आम्ही चाललो शाळेत. आता तुम्हाला डायरेक्ट नंतर भेटू आपण शाळेत गेल्यावर.
गाईज बघा, आपली सगळी पोरं आले तिथे. चल लाव, चला आपली पोरं आले ना सगळी इथे. चला आपण जाऊ आतमध्ये, बघूया.
बरोबर दिसतो बघ रे.
बरोबर आहे जे भारी हिरो.
कट मुरली परफेक्ट.
तर गाईज आता आम्ही पोचलो आमच्या शाळेत. हा बघा, इथे प्राईज डिस्ट्रीब्युशन चालू आहे. इथे आमची सगळी पोरं आहेत इथे. इथे आमची सगळी पोरं बसलेत. हा, जाशील हा मागचं मग रे. चला आता तुम्हाला नंतर डान्स लागले की भेटताव.
Invoke the spirit of Lord Ram and find courage in difficult times. कण कण हुआ राम नाम का, श्री राम भक्त के हुकारों से देश सारा गूंज रहा है जय श्री राम के जयकारों से.
सजे मुख पे उजाला, हाथ धनुष गले में पुष्पमाला, हम दास इनके ये सब के स्वामी. अनजान हम ये अंतर्यामी, शीश झुकाओ राम
हनुमानजी आलेले आहेत, प्लीज जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या.
के अवतारी, राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी. राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी. एक तरफ लक्ष्मण एक तरफ सीता, बीच में जगत के पालनहारी, राम जी की निकली सवारी, राम जी की.
हे बघा, आपले अजून पोरं आले तिथे. हे बघा, हे बघा, आपला स्टुडंट ऑफ the year इधर. ए चिन्मय, इधर देख. हाँ, अच्छे से दिख रहे. Student of the year.
Any guesses?
Prathamesh, Prathamesh.
Yes, much noise is coming from the
Prathamesh, Prathamesh.
Okay, we will see who is that. And the winner of the best student of the year 2024-25 boy goes to Master Prathamesh Mahadev.
इथे चालला बा. चालला बा भाई, भाई चालला award घ्यायला ग्रँड भाई.
Sandesh Patil Master Prathamesh Mahadev More. Gallery, cheer up.
Car car हा.
ओ बाईला भेटला. ये. बाई
आपली उद्या आपल्याला उद्या
के भेटला र? आई या फुलांचा गुच्छा दिली याला. यो बाबा.
यो माझा आता.
हा, या चिटिंग गेले, चिटिंग गेले.
चिटिंग केले ना भाई.
माझ
चिटिंग केले तो माझा आता मला भेटला. बस बस, ठेव.
बघा, प्रथमेशला स्टुडंट ऑफ the इयरची ट्रॉफी भेटली आपल्या भाईला. जे माझ्या तरफच्या ट्रॉफीचा
इयर ना.
इकडं बघ, ऐकर.
काही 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 ब्लॉग चालू भाई.
दे. प्रचार दे.
भाई लाजते, भाई लाजते तिथे. थांब दे आता.
तुला कोण बघते ती ट्रॉफी अशीच वलटती हो. आयो बघ.
ट्रॉफी माझी चालवली मी नाही घरा आता विचार कर. काही ते बघा
काय बघा, आपल्या पोरा नाही लाईनीन. आता काय डायमंड बघा तुम्ही.
हो, मी डायमंड टॅटू डायमंड बघा,
ट्रॉफी भेटले. ट्रॉफीचा वाटोला गेला आणि इथे डान्स चालू आहे. बघा, आता डान्स झाल्यावर तुम्हाला दाखवत आहो काही असला इंटरेस्टिंग तर. काहीतरी बोल लवकर.
गाईज, हलवायला लागले ब्लॉग.
लाईटी नुसतं जपत नाही.
अक्का जेवतो अर्धा आणि पाऊस बी दाखवला. यांचा एक गाणे जाऊ ना, मग त्याचा जाऊ. बस बस.
<laughs>
तो बिल्डर बघा किती आनंदी आहे. अरे काय सांगू तुला, जमीन विकून पस्तावा.
तर काय आता आम्ही चाललो गाडीजवळ मंचुरियन खायला. आम्हाला भूक लागली.
नको रे, तू नको, भूक लागले मुकात.
आम्हाला भूक लागली, आता आम्ही चाललो गाडी. बघा चला.
आई मग काय?
काही नाही आणला. चला आता आम्ही चाललो गाडीच्या जवळ. हे बघ, हे बघ, हे बघ कविता. दोघच जण आहे बेवड्यांच्या बसले ना दोघं. सांगित बी नाही.
तुम्ही काय चाललं?
आहे जिंटाव. चला या. गाईज बघ आमचं मंचुरियन. या यो बघ, याला याला कोणी आकला द्यावे आकला. गाईज आम्ही चौघात चाललो मंचुरियन खायला. त्याचा हात बघ. हा.
याला पहिला जे.
सगळी पोरं आपली चालली काय, आता परत चाललो आम्ही तिथेच.
बघायला.
हा? कवा?
लास्टला जाऊ ना.
नाही, लास्टला. ओ दादव दादव दादव.
यश म्हात्रे.
इकडे बघ सिद्धू सिद्धू. गाईज बघा 9L वाल्यांचा डान्स, खूप भारी डान्स आहे, तुम्ही बघा आता.
तर आपल्या समोर 9वी एल चे
मोबाईल चालून दे म्हणा.
300 साल पहले बाजी प्रभु देशपांडे और 300 मराठा वीरों ने 10,000 मुगल फौज को मार अड़ा के जो कारनामा किया था, वो हकीकत आज के पीढ़ी के लिए काल्पनिक बन चुकी है। आज काल्पनिक दुनिया की बात हो ही रही है तो इस काल्पनिक बनी हुई हकीकत को फिर से याद करते हैं।
भगवा ज्याचा श्वास तो मराठी.
छत्रपति शिवाजी महाराज घोड़े पे सवार होकर अपने वीर और
जरा पाय दुखायला लागले.
सेना के साथ युद्ध के लिए निकल पड़े. चारों तरफ नगाड़े की आवाज.
ये है पूरा मराठा साम्राज्य.
रे पाय दुखायला लागलं.
जय.
बघा, आपली सगळी पोरं इथे आहेत. हे बघा सिद्धू. ए, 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 ए. हे बघा, आपली सगळी पोरं आहेत इथं.
आता चला.
पर्सनॅलिटी बघ.
आता जमल, आता जमल, आता जमल.
ब्लॉग शूटिंग कर.
ब्लॉगच चालू आहे.
भाई, त्याच्या ब्लॉगला ना सबस्क्राईब करा. ए, नाही रे, नाही रे.
हा, ये ये, तुझ्या अंगाने ने. हा, तर काय, आता डान्स संपले सर्व, आता आम्ही चाललो घरी.
तर म्हणा सोराला प्रेम आहे ना.
हो ना प्रेम.
मग तुझे नाही आहे.
तुला आता
ना आता ब्लॉग एडिट करायला लागेल.
चला गाईस, तर आता आम्ही चाललो घरी. आमचं काम झालं इथे. बॉडीगार्डची ड्युटी गेली आम्ही आता.
आता बॉडीगार्ड पण नाही उद्या उद्या.
चला, आता आम्ही चाललो.
उद्या वरला तरी जावायचं नाही.
बादल व पैसे जे. चला guys, आता आम्ही चाललो. हे बघा, आपली पोरा सगळी निघली.
चाललो घरा.
गाड्या काढतात डायरेक्ट. हे बघा, आपली गाडी इथे आहे. चावी दिसतो बी नाही. चला, आपली गाडी काढू. आपला काम करून घेतले हवी आता. आता आपण डायरेक्ट घरी जाऊ. चला, गाडी स्टार्ट करू. हे बघा, उत्कृष्ट.
Good night.
Good night. काम करून घेतला आपला.
जेवायला चल.
नको, रूम दे आता. जेवाचा कार्यक्रम. हे बस, स्मोक स्मोक स्मोक. हे देख रे, स्मोक देख कसा.
स्मोक. चला गाईज, आता आम्ही चाललो घरी. चला बाय.
बाजूला बाजूला.
तर गाईज, आपला ANNUAL DAY खपला आता आणि आपल्या पोरांना खूप राग आले आता,
कारण की आपल्या पोरांना
नाचून दिला नाही आता, तर खूप राग आले. बघायला तुम्ही राडा कसा गेले तुम्ही बघितला असेल आता.
आता आम्ही चाललो घरी. हे बघा यश आहे पुढे.
आता आम्ही चाललो घरी. गाडी स्लो चालवतो कारण की ब्लॉग पण बनवत आलेली आहे.
हे बघा बाजार.
चला आता आम्ही.
तर गाईज, मी आता घरी आलो आणि जेवायला बसलो. हे बघा आपला दुपारचाच मेनू आहे जेवायला. घरी आलो आणि जेवायला बसलो. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण की असेच नवीन नवीन ब्लॉग येतील आता. तर चला आजच्या व्लॉगमध्ये एवढंच. पुन्हा भेटू तुम्हाला न्यू ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.